shree Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आपण आता आपला सण येतो आहे 13 मार्च या दिवशी holi हा सण आहे आणि या होळीचं देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे. हे बघा, हा सण हा जवळपास पूर्ण भारतामध्ये साजरा केला जात असतो. फक्त पद्धत थोडीफार वेगळी असते. 90% पद्धत ही त्याची सारखीच असते, फक्त थोडीफार काहीतरी 5-10% हे वेगवेगळ्या. याच दिवशी या दिवसाचं काय महत्त्व आहे, त्याची कथा काय आहे, त्यातला काय नैवेद्य आपण दाखवायला पाहिजे, त्याचप्रमाणे या दिवशी कुठल्या गोष्टी कोणी जर आपल्याला दिल्या तर आपण खाण्यासाठी वर्ज्य केल्या पाहिजेत, त्या खाल्ल्या नाही पाहिजे. आणि त्याचप्रमाणे होळीची कथा काय आहे ही संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही आणि तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. तर हे बघा, holi या दिवसाचं हे अनन्यसाधारण महत्त्व हे आपल्या शास्त्रामध्ये देखील आहे आणि आपल्या जीवनामध्ये देखील आहे. हे बघा, holi का साजरी केली जात असते, holi म्हणजे साजरी करणं काय असतं. तर हे बघा, होळीचं काय महत्त्व आहे. तर हे बघा, सायंटिफिकली सांगायचं झालं तर या दिवसापासून ही थंडी ही पूर्णपणे संपून जाते, हिवाळा संपून जातो आणि उन्हाळ्याला या दिवसापासून सुरुवात होत असते, तापायला सुरुवात होत असते. तर त्याचप्रमाणे हे बघा, होळीपासून हा वसंत ऋतूसुद्धा सुरू होत असतो आणि हा आपला शेवटचा वर्षातील, मराठी वर्षातील शेवटचा सण हा मानला जात असतो. यानंतर आपला गुढीपाडवा येतो आणि त्यानंतर आपली वर्षाची नवीन सुरुवात होत असते. तर हे बघा, holi हा का सण साजरा केला जातो. तर हे बघा, शेवटचा सण असल्यामुळे आपली संपूर्ण जी काही नकारात्मकता आहे, आपले जे काही दोष आहेत ते आपल्याला जाळून टाकायचे असतात आणि आपल्याला नवीन पूर्णपणे चांगली सकारात्मक सुरुवात करायची असते, चांगली सुरुवात करायची असते. त्यामुळे हा सण हा साजरा केला जात असतो. तर याच दिवशी हे बघा, याच दिवशी हा पुरणपोळीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. पुरणपोळीचा नैवेद्य हा होळीला दाखवला जात असतो. अंगणामध्ये आपली छोटीशी प्रत्येक काही ठिकाणी ही घरोघरी holi पेटवली जाते, पण काही ठिकाणी शहराच्या ठिकाणी घरोघरी holi पेटवणं किंवा फ्लॅट सिस्टीम असल्यावर घरोघरी holi पेटवणं हे शक्य नसतं. त्यामुळे ते सगळे मिळून मिसळून holi तयार करत असतात, त्यामुळे तरी देखील चालते, त्यामध्ये काही हरकत नाही. तर हे बघा, सडा सारवण करून त्यावर विटा गोल आकारामध्ये लावून त्यावर रांगोळी काढून आजूबाजूला आतमध्ये गोवऱ्या आणि एरंडेलचं लाकूड टाकून आपल्याला ती होळी पेटवली जात असते. त्याचबरोबर हे बघा, नैवेद्य अर्पण करताना आपल्याला holika मातेला आपण जेव्हा नैवेद्य अर्पण करणार आहे, देवाऱ्यामध्ये अर्पण करणार आहे, तेव्हा आपल्याला कुठला मंत्र म्हणायचा आहे हे मी इथे खाली लिहून देईल तुम्हाला. तर हा नैवेद्य म्हणून आपल्याला holika मातेला नैवेद्य हा अर्पण करायचा आहे हे लक्षात घ्या. तर हे बघा, बरेच जण हे होळीच्या अग्नीमध्ये खोबऱ्याची वाटी टाकतात आणि ती वाटी भाजल्यानंतर होळीच्या अग्नीमध्ये तो प्रसाद म्हणून सगळे घरातले हे ग्रहण करत असतात. तर हा अशी देखील रीत आहे, कोणी पूर्ण नारळ देखील होळीला समर्पित करत असतं. त्याचप्रमाणे काही जण, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितल्याप्रमाणे भरपूर असे उपाय आपल्याला होळीमध्ये करता येत असतात. तर हे बघा, अगोदर आपण होळीची कथा बघूया, त्यानंतर आपण या कथेनंतर आपण ह्या होळीच्या दिवशी आपल्याला कोणी काही गोष्टी कुठल्या वस्तू दिल्यावर आपल्याला त्या ग्रहण करायच्या नाही आहेत हे लक्षात घ्या, ते आपण बघूया. तर हे बघा, हिरण्यकश्यप नावाचा एक राक्षसी पुत्र होता आणि त्याला ब्रह्माकडून हे वरदान देखील मिळालेलं होतं, त्यामुळे त्याला कोणीही हरवू शकत नाही असा भ्रम होता. तर त्याच्या पुत्राचा हे भगवान विष्णूंनी वराह रूप घेऊन हे तो प्रजेला खूप असा त्रास द्यायचा, त्यामुळे त्यांनी भगवान विष्णूने वराहाचं रूप घेऊन त्याचा नाश केला होता. त्यामुळे त्याच्या मनामध्ये, हिरण्यकश्यपूच्या मनामध्ये हा भगवान विष्णूंबद्दल हा राग उत्पन्न झाला आणि त्यामुळेच त्याने आपल्या राज्यामध्ये आपल्यासमोर हे कोणीही भगवान विष्णूंचं नाव घेऊ नये अशी घोषणा केली. पण त्याचाच जो काही पुत्र होता प्रल्हाद नावाचा, तो भगवान विष्णूंचा हा निस्सीम भक्त होता आणि त्याच्या मुखामध्ये भगवान विष्णूंचं हे सतत नाम राहत असे. त्यामुळे तो त्या भक्त आपल्या स्वतःच्या पुत्राला देखील, भक्त प्रल्हादाला सुद्धा होता, त्याला त्रास द्यायचा, अतिशय असे त्याला मारण्याचा प्रयत्न करायचा. तर त्याचीच बहीण जी होती हिरण्यकश्यपूची, holika नावाची, तर तिला आपल्या भावाचा हा त्रास सहन झाला नाही आणि त्यामुळे ती आपल्या भावाला म्हणाली की तू तिला वरदान देखील होतं की ती अग्नीमध्ये जळू शकत नव्हती. त्यामुळे ती आपल्या भावाला म्हणाली की मला तुझा त्रास सहन होत नाही आहे, त्यामुळे तू अग्नी पेटव आणि त्या अग्नी मी भक्त प्रल्हादाला हे घेऊन बसते आपल्या मांडीवर आणि तू होळी पेटव, त्यामुळे त्या अग्नीच्या दाहाने हा तो प्रल्हाद जळून जाईल आणि मला वरदान मिळाल्यामुळे मला काहीही इजा होणार नाही असा तिला भ्रम होता. आणि त्यामुळे ती तसं म्हटल्याप्रमाणे त्याने होळीसारखी जी त्यामुळे त्याने होळीसारखी रास रचली आणि ती होळी पेटवली. त्यामध्ये holika ही प्रल्हादाला घेऊन बसली होती आणि झालं तर प्रल्हादाच्या मुखामध्ये सतत भगवान विष्णूंचं हे नाम होतं. त्यामुळे झालं ते उलटंच की Holika जळून खाक झाली आणि भक्त प्रल्हाद हा जशाचा तसा वापस बाहेर आला. हे पाहून सगळ्यांना आश्चर्य वाटलं आणि त्या दिवसापासूनच होळी, त्या दिवशीपासूनच holika नष्ट झाली, म्हणजे नकारात्मकतेचा नाश झाला आणि त्यामुळेच ही होळी या सणाला सुरुवात होत गेली. त्यामुळे होळीचं हे पहिल्यापासून काय महत्त्व आहे, तर आपल्याला नकारात्मकतेचा नाश करायचा आहे आणि सकारात्मकतेला सुरुवात करायची आहे, यामध्येच त्याचा हेतू आहे. हे बघा, मी ही थोडक्यामध्ये तुम्हाला कथा सांगितलेली आहे, पण तुम्हाला या दिवशी ही होळीची गुगलवर तुम्ही सर्च करा, इंटरनेटवरून घ्या, तुम्हाला कुठेही ही कथा ही इझिली अवेलेबल होऊन जाईल. तर या दिवशी आपल्याला ही कथा वाचायला आपल्याला विसरायची नाही आहे. वाचणं नाही झालं तर कमीत कमी ऐकण्याचा तरी प्रयत्न करा, मोबाईलवर लावून द्या आणि तो ऐकण्याचा तरी प्रयत्न करा. तर त्याचप्रमाणे आता आपण बघूया की हे बघा, कोणी आपल्याला या दिवशी काय काय गोष्टी दिल्या तर आपल्याला त्या वर्ज्य करायच्या आहेत. तर हे बघा, या दिवशी आपल्याला कोणी जर दूध दही दिलं, दुधाचे पदार्थ दिले तर आपल्याला या दिवशी या कोणी म्हणजे आपल्या आई वडील वगैरे आपल्या घरातल्यांनी दिले तर काहीही हरकत नाही, पण आपण जे काही मित्रमैत्रिणी आहेत किंवा शेजारचे पाजारचे हे आपले भरपूर नातेसंबंध असतात, तर दुसऱ्यांनी आपल्याला दिले तर आपल्याला ते खाण्यासाठी वर्ज्य करायचे आहेत, हे लक्षात घ्या. आपल्याला त्याचे कारण काय होतं ना की आपल्याला या दिवशी या गोष्टी खाल्ल्याने त्याचे आपल्याला नकारात्मक परिणाम भोगावे लागत असतात आणि आपल्याला वर्षभर काय आयुष्यभरसुद्धा यामुळे अडीअडचणींचा सामना करावा लागत असतो. काही बाधा देखील काही जणांना होतात, त्यामुळे आपल्याला या गोष्टी वर्ज्य करायच्या आहेत. तर आपल्याला या दिवशी हे बघा, दूध दही अशा दुधाच्या गोष्टी किंवा खव्याच्या गोष्टी आपल्याला खाण्यासाठी वर्ज्य करायच्या आहेत. पांढऱ्या गोष्टी आपल्याला खाण्यासाठी या दिवशी वर्ज्य करायच्या आहेत. हे बघा, कोणी पेढा दिला पांढरा तर तो देखील आपल्याला खाण्यासाठी वर्ज्य करायचा आहे, कारण तो खव्याचा असतो. तर हे बघा, त्याचप्रमाणे लवंग जर कोणी आपल्याला देत असेल तर ते देखील आपल्याला खायच्या नाही आहेत, हे लक्षात घ्या. हे बघा, लवंगाचे मी देखील आपल्या यूट्यूब चॅनलवर भरपूर असे उपाय सांगत असते आणि त्या लवंगांचा उपाय हा नकारात्मकतेला आकर्षून घेण्यासाठी देखील होत असतो. हे बघा, त्याचे काही चांगले उपाय देखील होतात आणि काही वाईट उपाय देखील होत असतात. त्यामुळे आपल्याला या गोष्टी या दिवशी चुकूनही खाण्यासाठी या खायच्या नाही आहेत, आपल्याला त्या वर्ज्य करायच्या आहेत, हे लक्षात घ्या. त्यामुळे आपल्याला भरपूर अशी मदत होऊ शकते. तर अशी छोटीशी पण अतिमहत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचबरोबर तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य प्रातःकाळची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधीमध्ये वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक 9:30 वाजता पोस्ट करत असते, अगदी शॉर्ट अशा व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या.
त्याचबरोबर त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर तो देखील बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वाम्यांच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.